तर त्यांनी ज्या इन्स्ट्रक्शन दिल्या
ते स्वतः बोलतील 315 तयार झाले ती लोक.
तुम्ही स्टेटमेंट द्या साहेब.
पहिली गोष्ट, आपली लाईट आपली यायला पाहिजे. लाईट हे करण्यासाठी आपल्याला म्हणजे जो ट्रान्सफॉर्मर अवेलेबल आहे तो आम्ही सध्या लावतो. तुम्हाला तिथे 315चा पण लावतो.
315 पाहिजे.
सध्या
नाही, आता नाही आम्हाला.
नाही, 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 300 थांबा, ऐका.
थांबा, सांगतो ना, ऐका ना. 200चा किंवा 315चा जो अवेलेबल असेल ते लावून मी हे करतो.
200चा पाहिजे ना, 315 पाहिजे.
आणखीन एक 200चा ट्रान्सफॉर्मर आम्हाला जागा अवेलेबल करून द्या. आम्ही आणखीन एक 200
तो लावू. ती पुढची आता 315चा ट्रान्सफॉर्मर येतो म्हणून लोकांना सांगा.
हा.
आपण
315चा पाहिजे.
315चा हे करतो, तर तुम्ही कृपया तुम्ही
हा 200चा किती दिवस चालवणार?
नाही नाही, 315 पाहिजे.
315 पाहिजे.
315 पाहिजे.
हे म्हणतात आता तात्पुरता घ्या म्हणून.
किती वाजेपर्यंत उपलब्ध होणार?
लाईट आता कसं
2 मिनिटं.
सांगा.
ट्रान्सफॉर्मर कसं 200चा ट्रान्सफॉर्मर आला तर लगेच आली असती, लगेच म्हणजे एक तासात येईल.
आणि तो किती वेळ चालेल?
थांबा जरा, हो, थांबा.
हो, एक मिनिट. हो, 200च्या बाजूला.
हो, गायकवाड मॅडम, एक मिनिट.
6च्या आत आम्हाला लाईट चालू करून द्यायची नंतर इकडे तुम्हाला एकाला पण फिरकून देणार नाही.
एक मिनिट. एक मिनिट. भाई, भाई, ऐका साहेब, तुम्ही एक अधिकारी आहेत.
होय.
पापडीला आपलं एवढं मोठं जंक्शन आहे, तुम्ही एक एक्स्ट्रा ट्रान्सफॉर्मर ठेवू शकत नाही तिकडे?
तिकडे आपल्या
ठेवू शकत नाही का?
तुम्हाला उदाहरण दिलं ना, यांच्याजवळ अंडरवेअर नाही मिळत.
आपल्याकडे होते जवळपास 30 ट्रान्सफॉर्मर आपले हे झाले झाले, त्याच्यामुळे मग
पापडीला कशाला, आपल्या इकडे नाही का? माणिकपूरला ह्याला
साहेब, 300, एक मिनिट.
योजना हातात आहे ना.
हे नाही, ऐका. 300, एक मिनिट, 315चा ट्रान्सफॉर्मर किती वाजेपर्यंत लागेल तेवढं सांगा.
6पर्यंत आपण हे करू.
6 पर्यंत लागेल.
लाईट कितीला चालू होणार?
रस्ता बंद होणार.
लाईट किती वाजता चालू होणार?
हो, 6च्या नंतर लाईट नाही चालू होणार, याद राखा.
सकाळनगर येथील 200 केव्हीचा ट्रान्सफॉर्मर फेल झाला होता. 3-4 दिवसात जवळपास 30 ट्रान्सफॉर्मर फेल झाले असल्यामुळे आपल्याकडं ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर नव्हता. तरी मी माझ्या लोकांना बोलवून, रविवारी बोलवून एक ट्रान्सफॉर्मर रिपेअर केला, तो पण लावला, पण दुर्दैवानं तो पण फेल झाला. त्यापासून कसं पूर्वीपासून 200चाच आहे तिथे आम्ही लोड पण ऑलरेडी घेतलेला होता, तो 200 केव्ही सफिशियंट आहे. तरी पण आता आम्ही सध्या 315चं तिथं इरेक्शन करतोय. त्यामुळे बऱ्याच ठिकाणचे ट्रान्सफॉर्मर गेलेले आहेत. त्यामुळे आपल्याला म्हणजे कसं सप्लाय रिस्टोरेशनसाठी बऱ्याचदा कल्याण, भिवंडी.
साकाईनगर एरिया हा डेव्हलप झालेला एरिया आहे. इथे जे दोन ट्रान्सफॉर्मर आहेत त्याची कॅपॅसिटी आम्ही बरेच दिवसापासून MSEB कडे मागणी करतोय की याची कॅपॅसिटी वाढवून द्या. 200 जरी ट्रान्सफॉर्मर होतोय पण 315चे दोन ट्रान्सफॉर्मर द्या, पण कोणी लक्ष दिलं नाही.
आणि काल अचानक दुपारी 11 साडे 11च्या दरम्यान हा ट्रान्सफॉर्मर जळला. जळल्यानंतर MSEB कडे दुसरा ट्रान्सफॉर्मर अवेलेबल नव्हता. शेवटी रात्रीच्या वेळेला एक ट्रान्सफॉर्मर अवेलेबल झाला, तो लावला, पण तो पूर्णपणे लिकेज होता. आम्ही बंद केलं, म्हटलं लावू नका, हा उडणार. आणि शेवटी तसंच झालं, रात्री 12:15ला तो ट्रान्सफॉर्मर चालू केला आणि उडला. आज दुपारी आणखीन एक ट्रान्सफॉर्मर आणला 315चा, तो पण जळला. आणि हा चौथा ट्रान्सफॉर्मर आहे, आता लावतोय. MSEB पहिला त्यांच्या इन्फ्रा सुधारायला पाहिजेत. लोकांची तुम्ही बिल इश्यू झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुमचे फोन चालू होतात, तर ती तत्परता तुम्ही हे इन्फ्रा सुधारण्यासाठी का दाखवत नाही? आमच्या सर्व साकाई नगरवासियांचं हेच म्हणणं आहे की तुम्ही हे तुमचे जुने झालेले कंडक्टर आहेत ते चेंज करा, ट्रान्सफॉर्मर व्यवस्थित करा. लोकांना जसं तुम्ही रेग्युलर बिल देता, लोक रेग्युलर बिल भरता, मनापासून भरतात सगळे लोक, तर त्यांना तशा तुम्ही सुविधा पण द्यायला पाहिजेत. ही आमची सगळ्यांची मागणी आहे. आज आम्ही सर्व पक्षीय इकडे रस्ता रोको केलं, सगळ्या पक्षाचे सगळे लोक इथे साकाई नगरचे रस्त्यावरती उतरलेले आहे. आणि आता देखील जर लागला नसता तर आम्ही आंदोलनाचा इशारा दिलेला. आणि यापुढे जर एक सुधारणा ह्यांच्यात झाली नाही, हे तात्पुरतं सोल्युशन आहे, ह्याच्यात जर पुढे सुधारणा झाली नाही तर पूर्ण साकाईनगर नाही उमेळा गाव रस्त्यावरती उतरेल आणि आंदोलन करेल.
राकेश कदम. मी गेले 2 महिने साहेबांचा पाठपुरावा करतो, लेटर दिले 2 की इथे ट्रान्सफॉर्मर कॅपॅसिटी वाढवा, ट्रान्सफॉर्मर लोड वाढवा, इथे बिल्डिंग वाढतायत, बिल्डिंग वाढतात, ट्रान्सफॉर्मर आहे तेवढाच आहे, लोड तेवढा जास्त वाढला त्याच्यावरती, त्याच्यामुळे त्याशी तो ट्रान्सफॉर्मर उडाला. काल उडाला, दुपारी त्यांनी ट्रान्सफॉर्मर आणला, संध्याकाळी आणला, तो पूर्ण लिकेज. त्याच्यानंतर ते 24 तास गेले त्यांचे काल, परत आज दुपारी आणला, तो जागेवर फुटला. आता आणलाय तो आता बघायचं काय. आणि गेले अधिकारी ऑफिसमध्ये बोलता, फोन केला रात्री 3 वाजता, साहेब आम्हाला माहीतच नाही, आम्ही झोपलोय, आम्हाला माहितीच नाही. त्यांना सांगितलं तुम्ही आला नाही इथे, आम्ही रस्ता जाम केला. आणि आम्ही रस्ता जाम केला तेव्हा शेवटी तो अधिकारी इकडे आला, अधिकारी इकडे आला आणि तेव्हा ते ट्रान्सफॉर्मर आता आणून दिलाय. आता बघू, ट्रान्सफॉर्मर लाईट नाही चालू झाली, रस्ता बंद करून टाकणार सगळं. आणि अधिकाऱ्यांना कानफोड होणार, सरळ सगळ्या अधिकाऱ्यांना कानफोड होणार.
MSEBचा कारभार हा पहिल्यापासून हा म्हणजे ठप्प झालेला आहे. आपल्याकडून फक्त त्यांनी बिलं घ्यायचं काम केलेलं आहे. त्याची बिलं आणि मेंटेनन्सवर जो काही खर्च करायचा असतो ज्या प्रमाणात, आता इथून जे काही कलेक्शन त्यांचं होतं त्या प्रमाणात इथे त्यांनी जो लोडिंगच्या हिशोबाने ट्रान्सफॉर्मर लावायला पाहिजे याचा फॉलोअप आम्ही 2 महिन्यापासून घेतो. शिवसेना विभाग प्रमुख राकेश कदम यांच्या मार्फत आपण 2 महिन्यापासून हे पूर्णपणे फॉलोअप घेतोय. पण आतापर्यंत ही परिस्थिती बघा तुम्ही, गेले 2 दिवस लाईट नाही. आज इकडच्या व्यावसायिकांचं लाखोचं नुकसान झालेलं आहे, घरी काम करणाऱ्या लोकांचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे हे कुठपर्यंत सहन करायचं? तर नागरिकांकडून जो काही म्हणजे आता जी काही प्रतिक्रिया येते ही कोणाला हौस आहे म्हणून येत नाहीये.
आणि हा जो एरिया आहे तो असा जवळजवळ वाळीत टाकल्यासारखा एरिया आहे. त्यामुळे या माध्यमातून आपण एवढा सांगू शकतो की संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यावर निलंबनाची लवकरात लवकर कारवाई करावी, कारण हे त्याला जबाबदार आहे.
2 दिवस लाईट नव्हती. साकाई नगरमधल्या नागरिकांना खूप म्हणजे खूप त्रास झालाय आणि दोनदा आपण प्रयत्न केले, ट्रान्सफॉर्मर आणून चालू करण्याचा पण प्रयत्न केला, पण दोन्ही ट्रान्सफॉर्मर जे 200चे होते ते उडले. आता आपण 315चा ट्रान्सफॉर्मर मागवलेला आहे. अतिरिक्त एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सुटे साहेबांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे. स्वतः झारकर साहेब पण इकडेच आहेत, ते सकाळपासून इकडेच आहेत. झारकर साहेबांवर सकाळच्या वेळेत साकाई नगरमधल्या रहिवाशांनी मोठ्या प्रमाणामध्ये निषेध व्यक्त केला. त्यामध्ये आम्ही स्वतःही होते, कारण कसं झालंय आता हे अतिरेक झालंय, प्रत्येक गोष्टीचा अतिरेक झाल्या म्हणून लोक आता रस्त्यावर उतरले. MSEB कडे एवढीच एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जो उन्हाळ्यातला लोड असतो, तुम्हाला माहिती आहे जर उन्हाळ्यामध्ये लोड येतो तर मग तुम्ही उन्हाळ्यानंतर जे पावसाळा आणि हिवाळा असतो त्या महिन्यांमध्ये तुम्ही तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारा. पण MSEB काय करते, उन्हाळ्यातला लोड लक्षात घेता पुढे कानाडोळा करते. 8 महिने जे असतात MSEB कडे, त्या 8 महिन्यामध्ये MSEB ने कामं करणं गरजेचं असते, ते MSEB करत नाही आणि दिवस ढकलते उन्हाळ्यामध्ये. त्याकरता MSEB ने आता या पावसानंतर जो पण इन्फ्रास्ट्रक्चर सुधारायचा आहे आमच्या विभागातला आणि नायगाव विभागातला, तो सुधारावा, ही अशी MSEBच्या अधिकाऱ्यांकडे मागणी आहे.
काल 10 वाजल्यापासून आमच्याकडे लाईट नाहीये. ट्रान्सफॉर्मर लावला, तो काय लिकेज झाला, त्याचं काय झालं, आम्ही कसं राहायचं काय सांगा तुम्ही. आम्हाला काय सगळं आमचं इन्व्हर्टर पेटले, काय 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 झालं हे आता काय सांगायचं आम्हाला.
आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत येणार असे आश्वासन या लोकांनी दिलेली, पण अजूनही आलेली नाही. तर आम्ही आता काय करायचं? जर एखादी आमच्याकडे सिनियर सिटीजन असेल, तो आजारी झाला, काही जर आमचे फोनही बंद झालेले आहेत, तर आम्हाला कोणालाही कॉन्टॅक्ट करू शकत नाहीये.
आम्ही कोणाला कॉन्टॅक्टही करू शकत नाही.
आज नोकरी धंदा सोडून आम्ही घरात बसलोय. आमच्याकडे डायबिटीज, बीपीचे पेशंट आहे, त्यांनाही चक्कर येते आहे. तर काय करायचं पुढे, काय करायचं आम्ही?
सकाळी 10 वाजल्यापासून लाईट गेलेली, दूधही खराब झालं, आईस्क्रीमही खराब झालं. अमूलचं आईस्क्रीम एवढं 35,000चं आईस्क्रीम होतं तिथे, तेही खराब झालं. त्याची नुकसान भरपाई कोण देणार आहे आम्हाला आता? आणि असं दरवेळी असतं, प्रत्येक वेळी लाईट तोडायला ते लोक कधीच मागे पुढे बघत नाही. सकाळी 10 ते 7 लाईट जाते.
आमच्या साकाई नगरला पाण्याचा प्रॉब्लेम, लाईटीचा प्रॉब्लेम हे वर्षाच्या 12 महिने चालू आहे. आम्ही काय
झाडं कापायची असली तरी यांची 10 ते 7 लाईट जाते. हे कुठल्या राज्यात असतंय? आणि हा खूप सगळ्यात नागरिकांना त्रास होतो. आज लहान मुलं रडतायत सगळ्या घरात.
नगर में रहता हूँ, मेरी दुकान है भाग्य लक्ष्मी किराना स्टोर। मेरे दो फ्रिज है, आइसक्रीम का फ्रिज करीब 15,000 का नुकसान हो गया है और दूध बेसन है और 2 दिन से लाइट नहीं है, अभी भी लाइट नहीं है और दुकान में फ्रिज बाहर, आइसक्रीम बाहर फेंकने के लायक हो गई है। इसका तो कोई सॉल्व हुआ नहीं अभी तक, तो कोई लाइट का कोई कारोबार हुआ नहीं अभी तक।
माझं 2 दिवसापासून लाईट नाही. 2 दिवसापासून माझ्या एवढं नुकसान झालं की खूप नुकसान झालंय आणि त्यामुळे त्या दूध पूर्ण असं नाश झालं, त्यामुळे टाकून द्यायला लागलं मला. याच्या काहीतरी व्यवस्था झाली पाहिजे. आम्हाला नुकसान भरपाई मला भेटली पाहिजे.